लसणाची फोडणी देऊन केलेली ही झणझणीत आणि चविष्ट आमटी गरम गरम वाफाळलेल्या भाताबरोबर खाल्ली तर त्यासारखं स्वर्गसुख नाही. मिस्टरांची ही रेसिपी आज ते स्वतः दाखवतायत. नक्की शेवटपर्यंत बघा.
ऑइल घेतला, गरम केलं आणि त्यात गार्लिक चेचून टाकला आणि त्याला चांगलं थोडंसं त्या याच्यामध्ये तळून घ्यायचा छानपैकी, म्हणजे त्याचा अर्क उतरतो त्या तेलामध्ये.
ओके.
आता टाकायची मोहरी.
ओके.
ओके, ॲडजस्ट करायची. ओके, त्याच्यानंतर टाकले मी जिरे. ओके, आणि मी जरासा
काळी मिरी.
कढीपत्ता. ओके,
ओके. हिंग. ओके.
ओके, तर हे बऱ्यापैकी याची फोडणी बसलेली आहे. आता याच्यात टाकायचं मेन म्हणजे लाल तिखट.
ओके.
हे आहे साधं तिखट, साधं म्हणजे लाल मिरची पावडर, आणि ही आहे कोल्हापुरी चटणी.
मिरची पावडर. तूरडाळ मूगडाळ कुकरला लावताना हळद, मीठ आणि एक टोमॅटो घालून शिजवून घेतलेली आहे.
झाकायचं त्याला,
येस.
टाकायचं, आताच टाकायचा, जास्त त्याला खारट नमकीन करायचं नाही, कारण आपल्याकडे भाज्या वगैरे असतात, मध्ये लम्स असतात, गुठळ्या, त्या थोड्याशा जरा हलवून.
सुगंध छान येतोय फोडणीचा. सुगंध फारच सुंदर येतोय फोडणीचा. येस.
ही आहे कसुरी मेथी, मी आता डायरेक्ट टाकतोय असं ह्याच्यात. अचानक त्याला थोडासा छान
छान टेस्ट येते ना?
टेस्ट पण येते आणि फ्रेग्रन्स, सुगंध पण येतो.
सुगंध. आपली डाळ आता सर्व करण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घाला. वाफाळलेला भात, त्याच्यावर तुपाची धार, पापड असला तर क्या बात है. आपलं सॅटिस्फाईंग, पौष्टिक आणि अत्यंत चविष्ट असं जेवण तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.